यानंतरचा अभंग राग शंकरा. सा ग प प नि ध सा नि प ग ग प रे ग रे सा सा ग प नि प नि सा ग प रे ग रे सा सा नि प ग प सा नि प ग प ग रे सा. आ आ आ हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा, पवित्रची होय देह त्याचा, तपाचे सामर्थ्ये तपिनला
तपाचे सामर्थ्ये तपिनला अमूप, तपाचे सामर्थ्ये तपिनला अमूप.
चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे,
तपाचे सामर्थ्ये तपिनला अमूप, तपाचे सामर्थ्ये
तपिनला
तपाचे सामर्थ्ये
तपिन्नला मातृपितृभ्राता सगोत्र अपार. मातृपितृभ्राता
पितृभ्राता सगोत्र अपार, मातृपितृभ्राता
भ्राता आ आ आ मातृपितृभ्राता सगोत्र अपार. चतुर्भुज नर होऊन ठेले, होऊन ठेले. चतुर्भुज नर होऊन ठेले, होऊन ठेले. तपाचे समर्थ
तपाचे सामर्थ्य तपिनला अमूप, तपाचे सामर्थ्य तपिनला अमूप, तपाचे सामर्थ्य तपिनला अमूप.
ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले. ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले. ज्ञान
ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवाला झाले, ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवाला झाले.
ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले. आ आ आ ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाभले. निवृत्तीने दिधले माझे हाती, माझे हाती. निवृत्तीने दिधले माझे हाती, माझे हाती. हरिमुखे म्हणा, हरिमुखे हरी मुखे म्हणा, हरी हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
पुण्याची गणना कोण करी.
हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा.
हरिपाठाचा सतरावा अभंग आपण बघतो आहोत. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तर गाय हा प्राणीसाठी आलेला नाहीये, गाय म्हणजे गाणं, गायन करणं. हरिपाठ नामसाधनेची जो कोणी उपासना करतो किंवा हरिनामाची कीर्ती जो मुखाने गातो त्याचा देह पवित्र होतो. नामाचं महत्व माऊली या अभंगामध्ये सांगतात. जो भगवंताचं श्रद्धापूर्वक नामस्मरण करतो अशा नामधारकाचा, अशा साधकाचा देह पवित्र होतो. नामसाधनेने तो पवित्र बनतो. इतकं सामर्थ्य या नामसाधनेमध्ये आहे. तपाचे सामर्थ्य तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. जो कोणी नामस्मरण करत असतो तो नामाच्या सामर्थ्याने चिरंजीव, चिरंतन, चिरकाळ कल्पांतापर्यंत वैकुंठात वास करू शकतो. नामाच्या तपसाधनेने, केवळ नामसाधनेने साधकाला विष्णुलोक वैकुंठ प्राप्त होतो. चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे, तो विष्णुलोकातच राहतो, त्याला पुनरागमन नाही, जन्ममरणाचा फेरा नाही. तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेवे. नामसाधनेचं वैशिष्ट्य असं आहे की तुमचा स्वतःचा उद्धार तर होतोच, पण त्याचबरोबर माता पिता बंधू गोत्रज पूर्वज या सगळ्यांचा उद्धार तुमच्या नामस्मरणामुळे या सर्वांचा उद्धार होतो आणि सर्वजण विष्णुरूप बनतात. चतुर्भुज नर होऊन ठेवे. नामस्मरणाचं हे वैशिष्ट्य आहे.
मातृपितृ भ्राता म्हणजे इथं सगळं तुमचं संपूर्ण गोत सगोत्र असं प्रचंड मोठं तुमचं कुटुंब, या या सगळ्यांचा उद्धार या नामसाधनेमुळे होतो. हे सगळे विष्णुरूप होऊन जातात आणि वैकुंठी राहतात. आणि म्हणून माऊली शेवटच्या कडव्यामध्ये म्हणतात, ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने विधले माझ्या हाती. गुरुचं महत्व याच्या आधी माऊलींनी सांगितलं होतं, पण इथं स्वतःच्या गुरूंचं नाव ते इथं आपल्या अभंगाच्या या शेवटच्या कडव्यामध्ये गोवतात. ज्ञानदेव म्हणतात की नामसाधनेचं महत्व मला कळलेलं आहे. ज्ञानगुढा ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लाधले. ज्ञानदेव म्हणे असं नाहीये इथं. ज्ञानदेवाला काय मिळालं आहे, मला काय मिळालेलं आहे ते ते सांगतायत. असं नामसाधनेचं रहस्य मला कळलेलं आहे आणि ते रहस्य गुरूंच्या कृपाप्रसादाने माझ्या हाती प्राप्त झालेलं आहे. म्हणून त्या हरिनामात मला नेहमी आनंद मिळतो आहे, समाधान मिळतं आहे.